राज्याचे मुख्यमंत्री सन्मानित आमदार एकनाथरावजी शिंदे साहेब टाळेच्या प्रचंड केंद्रामध्ये आपण स्वागत करूया आज आपल्या समावेश अनिल्यादेवी होळकर यांचे थेट वंशज असणारे काकासाहेब शिंदे हे सुद्धा उपस्थित आहेत त्यांच्या शुभासेत हा सन्मान आता संपन्न झाला यानंतर मी विनंती करणार आहे माननीय शशिकांतजी तरंगे साहेब यांना की त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री सामाजिक न्याय व सक्षमीकरण माननीय श्री रामदासजी आठवले साहेब यांचा सन्मान करावा हे सर्व सन्मान पुण्य श्लोक अहिल्यादेवी होळकर दोनशे नव्याण्णव उत्सव जयंती समितीच्या वतीनं करण्यात येत आहे भारत सरकारचे रामदासजी आठवले साहेब सर्वांना परिपूर्ण होत आहे धन्यवाद यानंतर नगरचे पालकमंत्री महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री सन्मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा सन्मान होलकर सार्वजनिक जयंती समिती महाराज राज्याच्या वतीनं सन्मान्य सोयजी भुमरे यांना विडंत आहे पालकमंत्री सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा अपन परिपूर्ण करावा हे काय मुख्यमंत्री त्यानंतर पांडुरंगजी वाघमोडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय अतुलजी सावे यांचा सन्मान करावा त्यानंतर वाघमोडे साहेबांना विनंती करणार आहे की त्यांनी माननीय अतुलजी सावे साहेब यांचा सन्मान करावा त्यानंतर सन्माननीय नवनाथजी पडळकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी माननीय क्रीडा मंत्री बनसोडे साहेब यांचा सन्मान करावा माझी विनंती आहे स्टेज वर प्लीज गर्दी करू नका यानंतर माधवरावजी निर्मळ साहेब यांना विनंती करतो की त्यांनी माननीय मंत्री महोदय संजयजी शिरसाट यांचा सन्मान करावा माधवरावजी निर्मळ साहेब यांना विनंती करतो की त्यांनी शिरसाट साहेबांचा सन्मान करायचा आहे यानंतर चौथीचे शिल्पकार आणि ज्येष्ठ नेते श्री अण्णासाहेब कांगे यांचा सन्मान इथे होणार आहे मी अभिजितची देवकाते यांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान करावा यानंतर मी विनंती करतो यानंतर यानंतर माननीय दत्तात्राईची भरणे माननीय मंत्री माजी मंत्री मी संदीप कारंडे यांना विनंती करतो की त्यांनी दत्तामामा भरणे यांचा सन्मान करावा त्याचबरोबरीनं गजाननजी वादसे यांना विनंती करतो की त्यांनी माननीय माजी मंत्री ज्येष्ठ आमदार बबनरावजी पाचपुते साहेब यांचा सन्मान करावा उज्ज्वलाबाई हाके यांना विनंती करतो की त्यांनी माननीय आमदार मोनिकाताई राजळे यांचा सन्मान करावा महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणी आमदार सुरेश अमोद वर्ज यांचं सर्व सन्मानीय माऊली पुढे पुणे आपण सन्मान परिपूर्ण करायचं आहे सन्मानाची जे सर्व वस्तू आहेत त्या प्लीज लवकरात लवकर द्या सगळ्यांना विनंती आहे मी उज्ज्वलाताई हके यांना विनंती केली आहे कि त्यांनी माननीय आमदार मोनिकाताई राजळे यांचा सन्मान करावा कृपा करून आपण अशा पद्धतीच्या घोषणा देऊ नका द्यायच्या असतील तर आहिल्या दिवस घोषणा द्या

मंचावर उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय अतिथींचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि सन्माननीय स्वागताध्यक्ष माजी मंत्री प्राध्यापक आमदार राम साहेब यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं आणि सर्व पाहुण्यांचं स्वागत करावं नाही आहिल्या देवी फणकरांच्या जयंती